नमस्कार, तुमच्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये लाईफस्टाईल विथ यश या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि व्हिडिओला लाईक अवश्य करा, जेणेकरून व्हिडिओ हा तुमच्या सेव्ह या प्लेलिस्टमध्ये सेव्ह राहील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. डिनरमध्ये खात असाल हे पाच पदार्थ तर सावधान, वजन वाढेल आणि डायबिटीसचा धोकासुद्धा वाढेल. तर रात्रीचे जेवण हे खूप विचारपूर्वक खावे, कारण चुकीचे अन्न खाल्ल्याने डायबिटीससारखे घातक आजार होऊ शकतात. आयुर्वेदानुसार या पाच गोष्टी रात्रीच्या जेवणामध्ये काढून टाका. पहिलं म्हणजे गहू. गहू हा पचनसंस्थेसाठी जड असतो, तो पचायला खूप वेळ लावतो आणि त्यामुळे त्रास होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे दही. रात्री दही खाल्ल्याने कफ आणि पित्त वाढू लागते. सर्दी खोकल्याच्या वेळी तर याचे सेवन अजिबात करू नये. जर तुम्हाला असे काही खायचे असेल तर तुम्ही त्यामध्ये जिरे आणि काळी मिरीसारखे गरम मसाले घालून सेवन करू शकता. तिसरं म्हणजे मैदा. मैद्याचे पदार्थ पचायला खूप कठीण असतात, त्यामुळे लठ्ठपणा, मधुमेहासारखे आजार होऊ शकतात. रात्रीच्या जेवणामध्ये मैद्यापासून बनवलेले पदार्थ जसे की मोमो, नान, समोसा, नूडल्स इत्यादी खाऊ नका. चौथं म्हणजे डेझर्ट आणि चॉकलेट. गोड पदार्थ पचायला खूप कठीण असतात. हे कफ वाढवण्याचे काम करतात. यामुळे हृदयविकार, किडनीचे आजार होऊ शकतात, ऊर्जेची कमतरता भासते, तसेच त्वचा कोरडी होऊ शकते. पाचवं आणि शेवटचं म्हणजे कच्चे सलाड. कच्चे सलाड थंड आणि कोरडे असते, ज्यामुळे वात अनेक पटींनी वाढतो. त्याऐवजी सलाडमध्ये भाज्या घालण्यापूर्वी त्या भाज्या शिजवून घ्या. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.